राजे, तुम्ही खरंच आले आहात?
न येऊन कसं चालणार होतं पोरी? आज एकीकडे आमच्या महाराष्ट्राचा कृषीप्रधान राज्य म्हणून देशभरात गौरव होतो आणि आज त्याच आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या काळजातली आर्त किंकाळी आम्हाला इतकी वर्ष ऐकू येऊ नये. ऊन, पाऊस, थंडी, वादळ वारा अशा आपदांचा कसलाही विचार न करता, न थांबता जगाचं पोट भरण्यासाठी बारमाही राबणारा आमचा पोशिंदा आज हजारोंच्या संख्येने आत्महत्या करतोय. लाज वाटली पाहिजे, लाज. इथे कुंपणच शेत खातंय. अरे आमच्या महाराष्ट्राने जगात अव्वल ठरावं असं स्वप्न पाहिलं होतं आम्ही, पण आजची माझ्या राज्याची परिस्थिती बघून असं वाटतंय की याचसाठी केला होता का अट्टहास, याचसाठी. पण तू आज आम्हाला पुन्हा जागा केलंस पोरी, त्यामुळे आम्ही तुला शब्द देतो, जोपर्यंत तुझ्या आणि तुझ्यासारख्या असंख्य लेकरांच्या चेहऱ्यावर समाधान दिसणार नाही ना, हा शिवबा शांत बसणार नाही. हं?